नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण नेटच्या बाहीचा कपड्याला एक खालून डिझाईन आहे, ती डिझाईन आपल्याला एक्झॅक्टली या पद्धतीने ही अटॅच करायची आहे आणि आपण याला अस्तरही लावणार नाही. मग आपण हे कशा पद्धतीने व्यवस्थित करायचं हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सर्वप्रथम मी ही एक रिंग घेतलेली आहे या पद्धतीची. तो जर तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठीही यूज करू शकता. आता आपण याला हे कापडला अटॅच करूया. मी सर्वप्रथम कापडला कसं अटॅच करायचं हे तुम्हाला सांगते. ह्या दोन रिंग आहेत, त्यातली सेपरेट एक बाजूला करायची आणि ही रिंग इथे ठेवायची आहे आणि याच्यावरती ही रिंग आणि दुसरी रिंग ही आपण खालच्या साईडने ठेवायची आहे, जेणेकरून कापडला आपल्याला व्यवस्थित अटॅच होईल. हे बघा, या पद्धतीने कापडला ताणून ताणून घ्यायचं आहे, ताणून अटॅच करायचं आहे या पद्धतीने. हे बघ, या पद्धतीने ही पूर्ण टाईट करायचं आहे कपड्याला, कुठूनही रिंकल पडता कामा नये. हे असं होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित टाईट करून घ्यायचं आहे. मी टाईट करून घेते. हे बघा, मी हे टाईट करून घेतलेले आहे. आता कुठल्याही प्रकारे कापड ओढलं जात नाही. आता आपण एक अगरबत्ती घेणार आहे. मी तिला पेटवून घेतलेले आहे. आता ह्याच्यावर एकदम कडाने तुम्ही याला हे करायचं आहे, जेणेकरून कापड हे ऑटोमॅटिक जळलं जातं आणि आपल्याला हवा असा शेप एक्झॅक्टली मिळून जातो. हे बघा, काळजी घ्यायची आहे की आपल्याला हे थेंब दुसरीकडे नाही पडला पाहिजे, नाहीतर आपलं कापड हे जळून जाईल. अशाच पद्धतीने पूर्ण करून घ्यायचं आहे. आता जर आपलं जास्त स्प्रेड होत असेल तर आपण दुसरा एक कापडाने ती आग पूर्णपणे शांत करून घ्यायची आहे, जेणेकरून जास्त स्प्रेड होणार नाही आपलं.
किसी ने झूठी अफवाह फैलाई है।
आता आपण दुसऱ्या साईडने ॲडजस्ट करून घेतलेलं आहे आणि आता आपण दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
कोई गोल है क्या कि मुझे ब्लाइंड डेट के लिए वहाँ कितनी देर तक रुकना पड़ेगा? पता नहीं, पर मुझे लगता है कम से कम आधे घंटे के लिए। मिशन, आप तब तक कुछ खा लीजिए। मैं आधे घंटे तक चुपचाप एक बुढ़िया की तरह बैठ कर आती। हाँ, आपके लैब के हॉरर तो इतनी बुढ़िया नहीं है।
आता हे आपण एक्स्ट्राचे कापड आहे ते आपण कट करून घेऊया. हे बघा माझी फायनल फिनिशिंग. मी स्लीव्स कट करून घेतलेले आहे आणि ही माझी फायनल फिनिशिंग आहे. या पद्धतीने तुम्ही स्लीव्स रेडी करू शकता. हे खूप सुंदर पद्धतीने फिनिशिंगमध्ये दिसत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.